आहा, लावायच काय तिच्या बाकड्या लग्नाची फिल्डिंग.
भावा, लावाय लागत्याच.
भावा, तुझं काम झालंच, चल. दाजी, पोरग चांगला आहे बरं का, पोराला 50,000 पगार आहे.
50,000?
होय, तो पण आठवड्याचा.
अरे वा, मी पण माझ्या मुलगीला असंच स्थळ बघत होतो.
मी तुमच्या मुलगीला राणीसारखे ठेवीन बघा, पण तेवढं लग्नाचं बघा की.
लग्न ठरवूया, पण मुलगी बघाय घरी या की.
होय होय, येतो की.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. मुलाला काय विचारायचं असलं तर विचारा.
मला मुलगा पसंत आहे, मला काही विचारायचं नाही. बाळा, सरबत आण ग.
सरबत छान झालाय. हा.
हो ना लत, मी माझ्या हाताने केलाय तलबत.